नमस्कार, माझ्या मनातल्या गोष्टी या चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे उपवासाची कधीही खाल्ली नसेल अशी झटपट होणारी, कमीत कमी साहित्यात होणारी अशी बहुगुणी आपण वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक कप sabudana घेतलाय, खाली गॅस लावलाय आणि हा sabudana मी आता भाजून घेते. याचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पीठ असेल तरी ते घेतलं तरीही चालेल. याचं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हा sabudana माझा भाजून झालेला आहे, तो मी मिक्सरच्या भांड्यात काढते. आता sabudana मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे, तो गार झाल्यावर आपण फिरवणार आहे. आता हा पॅन गरम आहे तोपर्यंत मी ह्याच्यात शेंगदाणे घालते. भाजलेलेच आहेत पण पावसाळ्याचे दिवस आहेत, कदाचित मॉइश्चर झालं असेल, मऊ पडले असेल, म्हणून मी हे शेंगदाणे परत ह्याच्यामध्ये एक मिनिटभर ठेवणार आहे. अतिशय खमंग अशी ही वडी बनते आणि चवीला तर खूप छान लागते आणि अगदी आपण तिळाची वडी खातो ना संक्रांतीला, अगदी तशी वाटते. आता शेंगदाणे गरम झाले ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता ह्या पॅनमध्ये मी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत, त्या मी जरा घोळवून घेतलेल्या आहेत. राजगिऱ्याची करकर लागते वडी खाताना म्हणून त्याही घोळवून घेतल्या आहेत. खरं म्हणजे लाह्या पूर्ण फुललेल्या आहेत तरी पण त्या मी खाली गॅस बंद करणार आहे आणि
थोडा वेळ तशाच गरम होण्यासाठी म्हणून ठेवून देणार आहे. राजगिऱ्याच्या लाह्या ह्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत.
तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेतलेली आहे.
हा दीड कप गूळ मी घेतलेला आहे.
खोबरं घेतलंय वरून घालायसाठी वडीला म्हणून, हे ऑप्शनल आहे. इथे वेलदोड्याची पूड घेतली आहे आणि हे तूप सुद्धा घेतलेलं आहे. साबुदाण्याचं पीठ करून झाल्यानंतर ते आपल्याला तुपावरती भाजायचं आहे. आता ह्या लाह्या गरम झालेल्या आहेत, ह्या मी बाउलमध्ये काढून घेते. आता मी हे साबुदाण्याचं पीठ करून घेतलेलं आहे, ते मी पॅनमध्ये घेते. त्यात आपल्याला तुपावर थोडं भाजून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे सुद्धा मी पल्स मोडवर एकदाच फिरवून घेतलेले आहेत आणि राजगिऱ्याच्या लाह्या सुद्धा अगदी जराशा पल्स मोडवर एकदा फिरवून घेतलेल्या आहेत. मग आता आपण पीठ हे साबुदाण्याचं भाजून घेऊया. ह्याच्यात मी तूप घालते.
तीन चमचे तूप घातले मी. आता खमंग असं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचंय. गूळ मी साधाच घेतलेला आहे, तुम्ही पाहिजे तर सेंद्रिय गूळ घेऊ शकता.
वडी गोडीला कमी हवी असेल तर गूळ थोडा कमी घातला तरी पण चालेल.
आता हे साबुदाण्याचं पीठ मी खमंग असं भाजून घेते. आणि आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाहीये, म्हणून म्हटलं अतिशय झटपट अशा या वड्या होतात. गूळ फक्त पातळ करायचा आणि सगळं मिश्रण त्याच्यामध्ये घालायचं. एक पाच ते सात मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचंय.
आता sabudana भाजून झालेला आहे आणि मी खाली गॅस बंद केलेला आहे. इथे आता पॅनमध्ये मी गूळ घेते.
मी हा साधा घेतलाय, तुम्ही सेंद्रिय गूळ घेतला तरी पण चालू शकेल. फक्त वडीचा रंग थोडासा काळसर येईल. आपल्याला गूळ फक्त पातळ करून घ्यायचा आहे. मी अगदी थेंबर त्याच्यात पाणी घालते किंवा एक चमचा तूप घातलं तरीही चालेल. आणि हा आपल्याला गूळ पातळ करून घ्यायचा आणि त्याच्यात हे सगळे जिन्नस आपल्याला घालायचे आहेत. त्याच्यातच मी आता वेलदोड्याची पूड घालते. पूर्ण पातळ करून घ्यायचा आपल्याला गूळ.
गूळ बारीक चिरलेला नसेल तर आणि थोडं पाणी घालायचं, ते खडे पूर्णपणे विरघळले पाहिजेत.
मी आता गॅस बंद केला. याच्यात मी घालते साबुदाण्याचं पीठ घालते, राजगिऱ्याच्या लाह्या घालते आणि शेंगदाणे घालते. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं.
अतिशय मस्त आणि खमंग असा वास यायला लागलेला आहे. आता हे मिश्रण किचन टॉपवरती मी घालून घेते. किचन टॉप स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला तुपाचा हात लावलेला आहे. याचे हवे तर लाडूसुद्धा तुम्ही वळू शकता. आता हे सगळं मिश्रण मी किचन टॉपवरती घातलेलं आहे आणि त्याच्यावरती खोबरं पसरलेलं आहे. काय मस्त दिसतंय ना. <laughs>
अतिशय सुंदर असा रंग आलाय.
मला तर मी तिळाच्याच वड्या करते असं वाटायला लागले. <laughs>
चांगल्या आपण थापून घ्यायच्या
आणि थोडं खोबरं घालते मी. जर आपण खूप दिवस वड्या ठेवणार असू तर त्याच्यावरती खोबरं घालायचं नाही.
लाटण्याला जरा तूप लावून थोडंसं लाटून घ्यायचं. आहा, किती मस्त दिसते ना. तुमच्याकडे ट्रे असेल तर ट्रेमध्ये सुद्धा त्या घालू शकता.
आता एक चाकू घ्यायचा, त्याच्या कडेला तुपाचा हात लावायचा आणि आपण वड्या कापायच्या. समजा चुकून मिश्रण कोरडं झालं तर अगदी थोडासा गूळ घ्यायचा, थोडंसं जास्त पाणी घालायचं, तो पातळ करायचा आणि मिश्रणामध्ये घालायचा. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण वड्या कापून घ्यायच्या.
आणि हे आपली अशी वडी तयार झालेली आहे. आणि ह्या आपल्या कमीत कमी साहित्यात पटकन होणाऱ्या खमंग खुसखुशीत अशा उपवासाच्या साबुदाण्याच्या पिठाच्या वड्या तयार.
रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच काही नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा मनातल्या गोष्टी.